नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या FormWala Official या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, लवकरच आता RTEचे ॲडमिशन सुरू होणार आहेत. RTE admission 2026-27. RTE म्हणजे right to education. Play group, nursery, पहिली यांना मोफत शिक्षण दिलं जातं, तेही प्रायव्हेट शाळेमध्ये. 25% जागा असतात आणि कुठलीही फीस लागत नाही. यामध्ये लॉटरी लागते आणि त्या लॉटरीमध्ये प्रवेश दिला जातो. त्या ॲडमिशनसाठी वयाची नेमकी अट काय आहे, वय कसं मोजायचं, कागदपत्रे नेमकी कोणती लागतात याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण वयाची नेमकी काय अट आहे ती बघून घेऊया. आता उदाहरणार्थ फर्स्ट स्टँडर्ड, तुमच्या बालकाचं जर ॲडमिशन पहिली या वर्गात घ्यायचं असेल तर 1 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2020 या कालावधीमध्ये तुमच्या बालकाचं वय 6 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक असणं गरजेचं आहे. त्यानंतर सिनियर KG या वर्गात जर तुमच्या बालकाचं ॲडमिशन घ्यायचं असेल तर 1 जुलै 2020 ते 31 डिसेंबर 2021 या कालावधीमध्ये तुमच्या बालकाचं वय 3 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक असणं गरजेचं आहे. त्यानंतर ज्युनियर KG, junior KGमध्ये 1 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2022 या कालावधीमध्ये तुमच्या बालकाचं वय 3 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा खाली आहे नर्सरी. नर्सरीमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर 1 जुलै 2022 ते 31 डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये तुमच्या बालकाचं वय 3 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक असणं गरजेचं आहे. त्यानंतर आता वय कसं मोजायचं हे आपण बघूयात. सगळ्यात पहिल्यांदा गुगल ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तिथे सर्च करायचे तुम्हाला age calculator. Age calculator search केल्यानंतर ही बघा इथे पहिलीच वेबसाईट येईल, तर ती ओपन करायची. ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या बालकाची जी काही डेट ऑफ बर्थ असेल ती टाकून घ्यायची. आता मी उदाहरणासाठी टाकून घेतो. त्यानंतर खाली इथं 31 डिसेंबर 2026 असं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली बघा इथं कॅल्क्युलेट बटन दिसतंय, ते क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा रिझल्ट जो काही असेल तो या ठिकाणी शो होईल. आता आपण आवश्यक कागदपत्रे नेमकी कोणती आहेत ही बघूया. इथे बघा, RTE 25% online प्रवेश प्रक्रिया वर्ष 2026-27 प्रवेशाकरिता आवश्यक कागदपत्रे. तर खाली ते टीप दिलेली आहे बघा, RTE 25% online प्रवेशाकरिता लागणारी सर्व कागदपत्रे ही पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीची असावीत. त्यानंतरची कागदपत्रे स्वीकारली जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. हे महत्त्वाचा पॉईंट आहे बघा. त्यानंतर खाली बघा, बालकाचे आधार कार्ड, रहिवाशी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्रे RTE प्रवेश पात्र सर्व बालकांकरिता आवश्यक आहेत. ही तीन जी डॉक्युमेंट आहेत ते मॅन्डेटरी आहेत बघा. तर त्यानंतर खाली बघा इथे अनुक्रमांक 1 आणि 1 अ यामध्ये बघा, वंचित गटातील बालकांमध्ये खालील प्रवर्गाचा समावेश होतो. 1 नंबर जात संवर्गातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ म्हणजे VJA, त्यानंतर भटक्या जमाती ब म्हणजे NTB, त्यानंतर भटक्या जमाती क म्हणजे NTC, त्यानंतर भटक्या जमाती ड म्हणजे NTD, त्यानंतर आहे बघा इतर मागास OBC, त्यानंतर विशेष मागास बालके म्हणजे SBC. आता या कॅटेगरीमधील जी बालक असतील त्यांच्याकडे जातीचा दाखला असणं गरजेचं आहे. उत्पन्न दाखल्याची त्यांना आवश्यकता नाहीये. वंचित जात संवर्गातील बालक असल्यास प्रमाणपत्र वडिलांचे किंवा बालकांचे, म्हणजे जातीचा दाखला वडिलांचा किंवा बालकाचा असला तरी चालेल, त्यांना उत्पन्न दाखल्याची आवश्यकता नाहीये. त्यानंतर जी ओपनमधून बालक आहेत त्यांच्यासाठी उत्पन्न दाखल्याची गरज आहे, त्यांना जातीचा दाखला आवश्यक नाही. त्यानंतर या ठिकाणी आहे बघा दिव्यांग बालके, त्यानंतर आहे HIV बाधित किंवा HIV प्रभावित बालके, त्यानंतर आहे कोविड प्रभावित बालक म्हणजे ज्यांचे पालक एक किंवा दोन्ही यांचे निधन, त्यानंतर आहे बघा अनाथ बालके. तर यांच्यासाठी काही वेगळ्या सवलती असतात, तर ती आपण पुढे बघतच आहोत. त्यानंतर बघा इथे दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा. आता जी मुलं दिव्यांग आहेत त्यांना शासकीय रुग्णालय यांचे 40% किंवा त्यापेक्षा अधिक दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी आवश्यक आहे बघा. त्यानंतर आहे HIV बाधित असल्यास आवश्यक कागदपत्रे. आता HIV वाल्यांसाठी पण जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर पुढे आहे बघा कोविड प्रभावित बालक ज्यांचे पालक एक किंवा दोन्ही यांचे निधन 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2022 या कालावधीत कोविड प्रादुर्भावामुळे झाले, अशा बालकांच्या प्रवेशाकरिता आवश्यक कागदपत्रे. ज्या बालकांच्या पालकांचा मृत्यू कोविडमध्ये झालेला आहे बघा आणि त्यांचा कालावधी 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2022 या कालावधीमध्ये जर झाला असेल तर त्या बालकांसाठी पालकाचे मृत्यू प्रमाणपत्र व कोविड-19मुळे मृत्यू झाल्याने रुग्णालयाचे वैद्यकीय प्रमाणपत्र, त्यालाच आपण मेडिकल सर्टिफिकेट असं म्हणतो, त्यालाच फॉर्म नंबर 4 असे देखील म्हणतात.
तर मृत्यू प्रमाणपत्र जो आहे त्याच्यावर मेन्शन असलं पाहिजे की त्यांच्या पालकांचा मृत्यू हा कोविड-19मुळेच झाला आहे. त्यानंतर आहे अनाथ बालके. बघा, अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची किंवा बालसुधारगृहाची कागदपत्रे ग्राह्य धरण्यात यावीत. जर बालक अनाथालयात राहत नसेल तर जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र या ठिकाणी आवश्यक आहे बघा. त्यानंतर अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्रे, उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला इत्यादी विचारात घेण्यात येऊ नये. म्हणजे अनाथ बालक जर असेल तर त्याला उत्पन्न दाखल्याची काही आवश्यकता नाहीये. त्यानंतर पुढे आहे बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास वार्षिक उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी आवश्यक आहे बघा. तहसीलदार दर्जाच्या महसूल अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र किंवा सॅलरी स्लिप किंवा कंपनीचा किंवा एम्प्लॉयरचा दाखला या ठिकाणी आवश्यक आहे बघा. उत्पन्नाचा दाखला हा परराज्यातील ग्राह्य धरण्यात येणार नाही, हा महत्त्वाचा पॉईंट आहे बघा. तर उत्पन्नाचा दाखला जो आहे तो आर्थिक वर्ष 2023-24 किंवा 24-25 मार्च अखेरीचा असावा. उत्पन्नाचा दाखला हा 1 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला असावा. त्यानंतर पुढे आहे बघा, घटस्फोटित महिला पालक असल्यास आवश्यक कागदपत्रे, न्यायालयाचा निर्णय. त्यानंतर आहे घटस्फोटित महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा. त्यानंतर आहे बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलाचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला. त्यानंतर पुढे आहे बघा, न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोटा प्रकरणातील महिला. आता ज्यांचं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे त्यांच्यासाठी घटस्फोटाचे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा पुरावा. त्यानंतर आहे घटस्फोटाचे प्रकरण न्यायप्रविष्ट असलेल्या महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा. त्यानंतर आहे बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला. त्यानंतर पुढे आहे बघा, विधवा महिला. आता विधवा महिला असल्यास पतीचे मृत्यूपत्र. त्यानंतर आहे विधवा महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा. त्यानंतर आहे बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला. त्यानंतर बघा, आता न्यू पॉईंट ॲड करण्यात आलेला आहे बघा, दहावा, तो आहे आधार कार्ड. वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरिता आवश्यक. RTE 25% प्रवेश प्रक्रियेवेळी विद्यार्थी, पालक यांचे आधार कार्ड किंवा आधार क्रमांक मिळण्याकरिता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य आहे.
आता नवीन आधार कार्ड काढल्यास त्या ठिकाणी पावती आपल्याला त्यांच्याकडनं घ्यायची. त्यानंतर परंतु काही कारणामुळे बालक किंवा पालक आधार कार्ड सादर करू शकत नाहीत. बघा, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आता समजा तुमच्या बालकाचं तुम्ही आधार कार्ड काढले पण त्याला यायला खूपच वेळ लागते, तर तुम्हाला ते आधार कार्ड 90 दिवसांच्या आत शाळेकडे सादर करायचं आहे बघा. त्यानंतर तसेच शाळेने बालकाच्या आधार कार्डची पडताळणी करून प्रवेश अंतिम करण्यात यावा. सदर बालकाच्या आधार कार्डची विहित कालावधीत पूर्तता न झाल्यास RTE 25% अंतर्गत प्रवेश रद्द करण्यात येईल, याची पालकांनी नोंद घ्यावी. तुम्ही आधार कार्ड जर 90 दिवसाच्या आत सादर केलं नाही तर तुमचं या ठिकाणी ॲडमिशन कॅन्सल देखील होऊ शकतं बघा. त्यानंतर आहे जन्मतारखेचा पुरावा. वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेश पात्र बालकांकरिता आवश्यक, म्हणजे ग्रामपंचायत किंवा नगरपालिका किंवा महानगरपालिका यांचा दाखला किंवा रुग्णालयातील ANM रजिस्टरमधील दाखला किंवा अंगणवाडी किंवा बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला किंवा आईवडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन. त्यानंतर पुढचं आहे बघा रहिवासीचा किंवा वास्तव्याचा पुरावा. इथे दिलाय बघा रेशनिंग कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन, वाहन चालविण्याचा परवाना, वीज किंवा टेलिफोन बिल देयक पाणीपट्टी किंवा प्रॉपर्टी टॅक्स देयक घरपट्टी, फक्त राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी कोणतेही एक तुम्हाला या ठिकाणी चालेल बघा. त्यानंतर पुढे आहे बघा ही कागदपत्रे निवासी पुरावा म्हणून नसतील तर, म्हणजे ही जर एवढी कागदपत्रे जर तुमच्याकडे नसेल तरच तुम्ही भाडेतत्वावर राहत आहेत म्हणून असं तुम्ही 11 महिन्यांचा ॲग्रीमेंट करू शकता किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला असावा. हा निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. तर तुम्हाला माहिती आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. तर धन्यवाद.